तर रामराम मंडळी, तर अं, आजची अठ्ठावीस तारीख, एकोणतीस तारखे तारखेची अमावस्या आहे. तर त्यासाठी डाळिंब बागे बागामध्ये अळीचे अं, नियंत्रण आणण्यासाठी यासाठी आपण कोणते कोणते मॉलिक्यूल वापरायला पाहिजे सर?
तर सर्वप्रथम अ, आळीची आणि आमुष्याचं आपण गणित समजून घेऊया. आमुष्याची जी अंधेर रात्र असते त्या अंधेर रात्रीमध्ये आळीच्या तीन अवस्था असतात. एक आळी, पतंग, कोश आणि अंडी अशा चार अवस्थेत आळी असतात. जसं माणसामध्ये बालपण, तरुणपण आणि म्हातारपण या तीन अवस्था असतात, तशा आळीच्या चार अवस्था असतात. पतंग येतो आमुष्याच्या अंधेर रात्री, जसं अ, पतंग अंडी टाकतो, अंड्यातून आळी बाहेर पडते आणि तिथून मग तिचं प्रजोत्पादन वाढतं. शेतकऱ्यांनी शक्यतो शेतकऱ्यामध्ये संभ्रम असतो की आमुष्याला घ्यायची की आमुष्याच्या आदल्या दिवशी घ्यायची की आमुष्याच्या नंतरच्या दोन दिवसात घ्यायची. कारण की ज्या दिवशी आमुष्या स्टार्ट होते त्या दिवशी प्रचंड अंधार असतो आणि त्या प्रजनन क्रिया करण्यासाठी त्या तो आळीच्या पतंगाला अंडी घालण्यासाठी योग्य काळ असतो. जसं इतिहासामध्ये जर तुम्ही बघितलं, अखंड हिंदुस्थानचा आराध्य छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मावळ्याच्या मोहीम असायच्या, त्या शक्यतो आमोशाला असायच्या. कारण अंधेर रात्रीमध्ये गडाच्या बुरुजावरती चढून किंवा पडक्या वाटानं हमला गडावरती करता यावा की त्या अंधाराचा फायदा घेता यावा. तसंच आळीचा पतंग जो असतो तो अंधेर रात्री तुमच्या पिकावरती अंडी घालत असतो. तर तुम्ही आमोशाच्या दिवशी किंवा आमोशाच्या आदल्या दिवशी या फवारणी न घेता आमोशाच्या दुसऱ्या दिवशी फवारणी घेतलेली तुम्हाला चांगला फायदा त्याच्या त्या त्यामुळे त्याच्यामुळे होऊ शकतो की आमोशाच्या दिवशी अंडी पाडणारे आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी. आता आ- आळीनाशक पण घेताना मार्केटमध्ये आळी, अंडे आणि पतंग या तीनही अवस्थेला कंट्रोल करणारे काही आळीनाशक असेल, जसं सिंजंटाचं क्लोरॅन्ट्रेनिल प्लस प्लस लॅमडा सायक्लोथिन, जे आळीचा पतंग पण मारतं, अंडी पण मारतं आणि आळीला सुद्धा मारतं, असा मॉलिक्यूल घ्यायला पाहिजे. कसं तसं अनेक प्रकारचे मॉलिक्यूल आहे. आदामाचं तुम्हाला चांगलं मॉलिक्यूल भेटेल. की काही लोकांचा संभ्रम असतो की बुवा साधंच औषध गेलं पाहिजे, बजेटमध्येच बसलं पाहिजे. पण तुम्ही नुसतं आळी मारणं जर औषध मारलं तर त्याच्या अंडीला आणि उडून येणाऱ्या पतंगाला तुम्हाला फायदा होत नाही. त्याच्यानंतर असे काही मॉलिक्यूल आहे ते आळीचा कोश सुद्धा मारतात. अशी औषधं घेतल्यानंतर तुम्हाला आळीनाशकाचा चांगलाच चांगला असा फायदा होऊ शकतो. आणि आमुषा जर कव्हर केली तर एक महिना तुमचं पीक बिनफिकर राहतात बे आणि शेतकरी सुद्धा निवांत एक महिना राहू शकतो आणि पिकाला कुठल्याही प्रकारचा आळीचा अटॅक तुमच्या याच्यामध्ये होत नसतो. तर मंडळी, आमच्या पद्ध पद्धतीने तोडक्या मोडक्या भाषेमध्ये जे काय तुमच्या आमुषाचा तुम्हाला फायदा होईल याचा सर्वांनी उपयोग करून घ्यावा. मॉलिक्युलसाठी जे कुठले मॉलिक्युल वापरायचे आहे त्या संदर्भात कुठल्याही कंपनीचं आम्ही नाव घेऊ शकत नाही, त्याच्यामुळं तुम्हाला कंपनीच्या नावाचे सुद्धा याच्यासाठी सबस्क्राईबमध्ये आमचा मोबाईल नंबर आहे. कधी निसंकोचपणे कृषी सेवक छत्रपती संभाजीनगर फुलंब्री पैठणसाठी कधी कॉल करू शकता.
बरं सर, ऐका ना.
धन्यवाद.
आणखीन शेतकऱ्यांचा काही बागेच्या फ्लॉवरिंगमध्ये त्यावेळेस मग शेतकऱ्यांची अडचण असतात, आपण जर अळीची फवारणी केली तर माशी जाऊ शकते, त्यासाठी आपण कोणत्या प्रकारचे?
हां बरोबर. हा जसं आता सध्या जवळपास बाग पासआउट झालेले आहे बऱ्यापैकी, पण ज्या ज्या बागाने नेमकं फुलोरा अवस्थेत असतील अशा फुलोरा अवस्थेमध्ये मधमाशीला त्रास होणार नाही अशा प्रकारचे काही औषध आहे ते तुम्ही मारू शकता. त्याचं डाऊ कंपनीचं डेलिगेट नावाचं एक औषध आहे, त्या औषधाचं तुम्ही त्या तो जर फवारणी जर घेतली तर तुम्हाला थ्रिप्स पण चांगला कंट्रोल भेटेल, आळीसुद्धा चांगली कंट्रोल भेटेल. त्याच्यानंतर सिंजंटाचं एक सिमोडिस नावाचं औषध आहे, ते त्याचं कॉस्टिंग थोडी चांगली जाईल, पण एक एम एलला जर मारलं तर आळी, अंडे, पतंग तीन ह्या अवस्था, त्याच्यानंतर थ्रिप्सचाही तुम्हाला चांगलं नियंत्रण भेटेल. त्याच्यानंतर नुसतं आळीसाठी जर तुम्हाला बजेटमध्ये फवारणी घ्यायची असेल तर इव्हिसन नावाचं एक सिंजंटाचं औषध आहे, ते इव्हिसननं तुम्हाला आळीच्या चारही अवस्था चांगल्यापैकी कंट्रोल होतात. आळी, अंडे, पतंग आणि कोश त्या चार अवस्था एकदम चांगल्या नियंत्रणात भेटतील आणि एक महिना तुमचा बिनफिकर राहील. आणि जगामध्ये ही एक अशी टेक्नॉलॉजी आहे, तुम्ही बेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमानमध्ये जर औषध मारलं तरी औषधाचे रिपोर्ट तुम्हाला शंभरच्या शंभर टक्क्यामध्ये येतात. आणि आळीचा कोश मारणारे बाकी तुम्हाला आळी, अंडे, पतंग नियंत्रणात भेटेल, पण आळीचा कोश मारणं नियंत्रण करणारे एकमेव टेक्नॉलॉजी ती म्हणजे सिंजंटाच्या विसणमध्ये आहे. त्याचा वापर तुम्ही तीस ग्राम प्रति दोनशे लिटर पाण्याला, चार ग्राम प्रति पंपाला याप्रमाणे करू शकता. धन्यवाद.
धन्यवाद.